हां, बोला.
नमस्कार, मी जय महादेव गुरव. अ, गेल्या चार पाच वर्षापासून या चिंतामणी पार्क या ठिकाणी मी राहतोय. अ, दरवेळचा हा प्रश्न आहे. गेल्या अ, आठवड्यापासून तर मोठा प्रश्न चालू झाला आहे. हा पाणी अ, एक मागे पाणी पुरवठा केंद्र आहे, त्या ठिकाणाहून पाणी आमच्या घरामध्ये सतत एक आठवड्यातून दोन वेळेस तरी घरामध्ये शिरण्याचं प्रस्थान होतं. पण या ठिकाणी कोणीही याची दखल घेत नाहीये. नगरसेवक, माजी नगरसेवक यांना आम्ही भर, भरपूर वेळेस विनंत्या केल्या. एकतर आटोकाट प्रयत्न करतोय, इथे कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीत असूनही आम्ही रस्ता आमच्या कॉलनीला मिळावा. आमच्या या दोन तीन कॉलनी आहेत, जवळजवळ अ, दोन दोनशे अडीचशे घरं आहेत या ठिकाणी. या लोकांना रस्ता मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, पण आजपर्यंत त्याची कोण दखल घेत नाही. पण आम्ही स्वखर्चांनी या ठिकाणी रस्ता करून घेतला होता, तोही आज या पाण्याच्या प्रॉब्लेममुळे आम्हाला अ, तो रस्ता वाहून गेलाय. आता त्याच्यासाठी कोण जबाबदार राहणार आहे? बाजूला शेती आहे, त्यांचं बरंचसं नुकसान झालं आहे. तर याच्यासाठी कोणीतरी जबाबदारी उचलावी आणि आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती प्रशासनाकडे.
ठीक.